तुम्ही कितीही चतुर असाल, पण या गावातल्या एका साध्या मुलाच्या एका निर्णयाने संपूर्ण गावाचे भविष्य बदलले. काय होता तो निर्णय? पहा ही कथा शेवटपर्यंत. महाराष्ट्राच्या एका शांत, लहान गावात सत्यजित नावाचा एक तरुण राहत होता. सकाळी सूर्यप्रकाश गावात पसरत असताना सत्यजित आईसाठी काही खरेदी करण्यासाठी बाहेर निघाला. रस्त्यावर जाताना त्याने बुडकेलेले बाळ उचलले, अडचणीतले वयोवृद्ध मदत केली आणि एक वृद्ध व्यक्ती त्याच्याकडे येऊन म्हणाला, मुला, तुला स्वतःसाठी काही करायचं नाही का? सत्यजित हसला आणि म्हणाला, वृद्ध माऊली, मला स्वतःसाठी सुख हवे नाही, दुसऱ्यांच्या आनंदातच माझं समाधान आहे. वृद्ध व्यक्तीने त्याच्याकडे कौतुकाने पाहिले आणि म्हणाले, ठीक आहे मुला, पण लक्ष ठेव, धैर्याची खरी परीक्षा येणार आहे. सती दिवसांनी गावात एक दुष्ट व्यापारी आला, जो लोकांना फसवून त्यांचे पैसे घेणारा होता. सत्यजिताची आईही त्याच्या फसवणुकीस बळी पडली. सत्यजिताला खूप वाईट वाटले. सत्यजित निराश झाला नाही. त्याने ठरवले की फवाला जागरूक करून व्यापाऱ्याचा सामना करावा लागेल. गावकऱ्यांनी सत्यजिताचे बोलणे ऐकले आणि त्याच्यासोबत उभे राहण्याचे ठरवले. सत्यजित आणि गावकऱ्यांनी व्यापाऱ्याची सर्व फसवणूक आणि गैरकायदा सरकारकडे दाखवला. त्यांचे पुरावे इतके स्पष्ट होते की व्यापाऱ्याला लवकरच शिक्षा झाली. गावातील लोकांना न्याय मिळाला आणि सत्यजिताचा धैर्य आणि सत्यावर चालण्याचा मार्ग सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी सत्य, धैर्य आणि एकत्रित प्रयत्नामुळे आपण कोणतीही समस्या सोडवू शकतो.